एका मिक्सरच्या भांड्याला पाव चमचा जिरं घेतले, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, पाच सहा अद्रकचे छोटे काप घातले, दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घातलेत, एक मोठ्या आकाराचा टमाटा घातलाय आणि मुठभर कोथिंबीर घालून याला मस्तपैकी मिक्सरला फाईन फिरवून याची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
एका
जाडबुडाच्या कढईमध्ये आपण दोन पळ्या तेल घेतले आहे, त्यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं सगळं वाटण फ्राय करायला घालायचं आहे.
आहे
आजचा हा संपूर्ण थाळीचा व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण तेलामध्ये हा हा सगळा मसाला परतून घेत आहोत.
आहोत
हिवाळ्यामध्ये मस्तपैकी हिरवेगार वाटाणे मार्केटला आलेले आहेत मित्रांनो. आपण यामध्ये शंभर ग्रॅम हिरवेगार सोलून घेतलेले वाटाणे घालत आहोत, त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे आणि हे सगळं छान मस्त मिक्स करत आहोत. तेलामध्ये हे सगळं सोबत परतून घेत आहोत.
या
सगळ्या जिन्नसांचा तेलात परतत असताना खमंग असा वास येतोय. याला एक मिनिटभर आपण झाकण लावून परतून घेतल्यासारखं करूया.
झा
झाकण लावल्यामुळे वाटाणे शिजायला हलकीशी मदत होईल. आता आपण हे सगळं व्यवस्थित कालवून घेऊयात. तुम्ही बघू शकतात किती मस्त टेम्पटिंग आत्तापासूनच आपली ही रेसिपी दिसत आहे. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली मेथीची पानं घालायची आहेत.
एक
मोठी मूठ भरून आपण मेथीची पानं घेतलेली आहेत. वजनी तुम्ही म्हणाल तर साधारणपणे तीस ग्रॅम इतकी मेथीची पानं आपण यामध्ये घातलेली आहे. ती मेथीची पानं आपण यात व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घेत आहोत आणि वाटाणे आपण जवळपास शंभर ग्रॅम इथं घेतलेली. मेथीची पानं घातल्यानंतर सुद्धा आपण याला एक मिनिटभर झाकण लावून वाफवून घेऊया.
दिले आहेत
तुम्ही बघू शकतात वाफ त्यामध्ये मस्तपैकी कोंडली जाऊन आपलं मेथीचं यामध्ये सगळं अर्क छान उतरणार आहे आणि ही भाजी अतिशय मजेदार होणार आहे. आता आपण वाटाण्याचा एक दाणा अशा पद्धतीने चेक करून बघायचा आहे. तो शिजला असेल तर आपण यामध्ये पुढचे मसाले घालणार आहोत. यामध्ये आपण एक दीड चमचा लाल तिखट घालत आहोत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि तिखट घालून यामध्ये अर्धा चमचा गरम मसालासुद्धा घालत आहोत. हे सगळं छान मिक्स करायचं आहे.
आणि आहे
अर्थात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे बरं का मित्रांनो. आणि हे सगळं एकदम मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आता हे सगळं अगदी टेम्पटिंग असं होत चाललं आहे. आपला नेहमीचा रुटीन पार्ट म्हणजे यामध्ये ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे.
आहे
अर्थातच आपण ज्या मिक्सरला मसाला वाटून घेतलेला असतं, वाटण तयार केलेलं असतं, त्याला विसळून त्यातलं ते पाणी घालतो आणि वरतून जर पाणी लागणार असेल तुम्हाला तर थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने आपण आपली ग्रेव्ही ॲडजस्ट करायची आहे. तुम्हाला हवी तेवढी थिक तुम्ही ती ठेवू शकता. एका बाजूला आपली ही मजेदार मेथी मटरची भाजी तयार होत असताना तिकडे आपण भाताची सुद्धा तयारी करत आहोत.
शकतात
तुम्ही बघू शकता तिकडे स्वच्छ धुतलेले तांदूळ भातासाठी लावले जात आहेत. एव्हाना आपली अगदी ढाबा स्टाईल मेथी मटारची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी त्याला तेल सुटलंय. दुसऱ्या बाजूला आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये पाव चमचा जिरं तडतडायला घातलंय. त्यामध्ये आता आपण ठेचलेला लसूण घालत आहोत. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे.
आहे
तुम्हा सगळ्यांसाठी मी इतक्या छान छान रेसिपीज घेऊन येत असतो. तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्राप्तेष्टांमध्ये सुद्धा शेअर जरूर करा. लसूण हलकासा खरपूस परतून झाल्यावरती आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा त्यात घातलाय, पाव चमचा हळद घातला, साधारणपणे दीड चमचा आपण लाल तिखट घातलाय.
लय
तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. याला छान मिक्स करा.
करायचे
यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली आणि बारीक चिरून घेतलेली चिवईची भाजी घालत आहोत.
आहोत.
मित्रांनो, ही चिवईची भाजी धुवून चिरण्याआधी आपण तिला निवडून कशी घ्यायची ते बघूया. साधारणपणे मार्केटमधून किंवा शेतामधून आणलेली ही भाजी अशा पद्धतीने पानं पानं आपण निवडून घ्यायची आणि त्यातल्या काड्या काड्या जास्तीच्या बाजूला करायच्या आहेत.
बऱ्याचदा याची मुळं आणि त्याला लागलेली मातीसुद्धा या भाजीमध्ये असते, त्यामुळे ते सुद्धा आपण व्यवस्थित बाजूला करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा पद्धतीने एका बाजूला बारीक काड्या आणि पानं आणि जाड काड्या एका बाजूला अशा पद्धतीने आपण हिला निवडून घ्यायची आहे. आणि मग आता आपण हिला निवडलेली स्वच्छ धुवून बारीक चिरून ह्या मसाल्याच्या फोडणीमध्ये घातलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मस्तपैकी छान मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपण साधारणपणे एक छोटी वाटी भरून पन्नास ग्रॅम इतकं डाळीचं पीठ घालत आहोत आणि आता हे सगळं पुन्हा छान मिक्स करायचं आहे. आजच्या या थाळीचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी झटपट, हेल्दी आणि तेवढीच मजेदार सुद्धा असणार आहे बरं का. तुम्ही बघा, या चिवईच्या रेसिपीसाठी तुम्ही साधारणपणे जाडबुडाचंच भांडं पॅन वापरा बरं का, कारण अशा पद्धतीने हे लागण्याची शक्यता असते आणि मग लागल्यानंतर ते लागलीच जर पातळ बुडाचं भांडं असेल तर ते जळू शकतं. त्यामुळे तुम्ही बघू शकतात आपल्याला ते खरडून खरडून व्यवस्थित मिक्स करत राहावं लागणार आहे. आणि आता आपण एक मिनिटभरासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकता हलकंसं वाफवलं गेलं की पुन्हा आपण ते मिक्स करायचं आहे, खरडायचं आहे, मिक्स करायचं आहे. याला हे खरडून अशा पद्धतीनेच तुम्ही तयार करायचं आहे. या रेसिपीचं वैशिष्ट्यच असं आहे की ते थोडंसं लागलं पाहिजे, त्याला हलकंसं आपण खरडायचं आहे, पुन्हा त्याला लागलं पाहिजे, पुन्हा त्याला खरडायचं आहे. अशा पद्धतीनेच आपला हा चिवईचा झुणका म्हणा किंवा चिवईचा हा खरडा म्हणा तयार करता येतो आणि तो अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट असा तयार होतो बरं का. तुम्ही याला नक्की ट्राय करून बघा.
आणि मग याला
अशा पद्धतीने प्रिपेअर करावं लागतं, त्यामुळे तो हलकासा क्रिस्पी पण होतो आणि अगदी मधून असा सॉफ्टसुद्धा होतो. हळूहळू जसं जसं तो व्यवस्थित भाजला जातो तसा तो मोकळा मोकळा व्हायला लागतो. हे सगळं आपण अंदाज घेऊन एक दोन वेळा झाकणला उघड करत छान भाजून घ्यायचं आहे. आपल्याला ते हलकंसं कोरडं वाटायला लागलं की त्यामध्ये आपण मस्तपैकी हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे. आपण इथं तुम्ही बघू शकतात एका बाजूला भाजी झालेली आहे, त्यातसुद्धा आपण कोथिंबीर घातलेली आहे. इकडे आपण चिवईचा झुणका तयार करून घेतला आहे, त्या बाजूला इकडे भात झालेला आहे.
आता इथं
पुढच्या रेसिपीसाठी आपण अर्धा लिटर फ्रेश असं ताक घेतलं आहे, त्यामध्ये दोन चमचे डाळीचं पीठ घातलं आहे, ते साधारणपणे वजनी वीस ग्रॅम एवढं आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि ह्या ताकाची कढी अगदी परफेक्ट व्हावी त्यासाठी साधारणपणे आपण एक ते सव्वा ग्लास यामध्ये पाणी घातलं आहे. दुसऱ्या बाजूला एका फोडणी पात्रामध्ये आपण थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये पाव चमचा जिरं घातलं आहे. जिरं हलकंसं तडतडलं की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर त्यामध्ये आपण लाल रंगाच्या उभ्या चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. इथं आपण कढी बनवताना मस्तपैकी कलरफुल वाटावी म्हणून आपण इथे लाल मिरच्या मुद्दा म्हणून घालत आहोत. त्यानंतर थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे. हे सगळं मस्तपैकी एकत्र छान तडतडलं, छान परतून झालं की मग आपण हे सगळं पीठ घालून ठेवलेलं ह्या ताकामध्ये आपण घालायचं आहे.
डाळीचं
हा सगळा तडका आपण त्या ताकाला द्यायचा आहे, फोडणी द्यायची आहे.
तडका हे
ताकात घातल्यानंतर हे ताकाचं भांडं आपण हाय फ्लेमवरती गॅसवरती ठेवायचं आहे.
ताकामध्ये
तडका घातल्यानंतर आपल्याला हा ताक उकळायला ठेवायचं आहे हाय फ्लेमवरती. पण बऱ्याच जणांची ही उकळताना कढी फाटते किंवा फुटते, त्यासाठीची एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगतो. कढीला एक मस्त उकळी येईपर्यंत तिला तुम्ही कंटिन्युअस स्टर करत राहणे, म्हणजे तिला कंटिन्यू कालवत राहणे हा त्यावरचा अगदी सोपा पर्याय.
कढीला
यामुळे तुमची कढी कधीच फुटणार नाही. आता लागलीच आपण एका बाजूला बाजरीची भाकरी तयार करून घेत आहोत आणि भाकरी झाली की लगेच आपण ताट वाढायला सुरुवात करूया. गरमागरम जेवण तयार आहे, थाळी तयार आहे, चला जेवायला मस्तपैकी आपण मेथी मटारची भाजी सर्व करून घेतलेली आहे.
इथे बसा.
नंतर लागलीच गरमागरम कढी वाढत आहोत. बाजूला आपण chivai zunka सर्व करत आहोत, गरमागरम भात, त्यावरती आपण मटारची भाजी घेत आहोत. एका बाजूला बाजरीच्या भाकरी आणि हलकंसं सॅलड घेऊन आपण हा सगळा बेत एकदम मस्त एन्जॉय करायचा आहे.
आशा करतो आजची रेसिपी.
तुम्हाला सगळ्यांना खूप आवडली असेल, नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.